आणि हा यश मिळाल्यानंतर हा ड्रग डिस्ट्रीब्युशनला नक्की धक्का बसेल अशी आमची खात्री आहे. आणि एक मोठा यश जो आहे आमची टीम्सला यामध्ये मिळालेला आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्याचे अभिनंदन करतो. चेरापल्ली इंडस्ट्रियल युनिट आहे. चेरापल्लीमध्ये हैदराबादच्या जवळ इंडस्ट्रियल भाग आहे, त्यामध्ये तिथे जो आहे हा केमिकल फॅक्टरीज कार्यरत होती.
सर आपण सर आपण केमिकल तर पकडलेलंच आहे, त्यासोबत तयार मालही मिळाला आहे का आपल्याला त्या घटनास्थळी?
केमिक
तयार माल पण आहे आणि कच्चा माल पण आहे, दोन्ही आहे.
सर, हे डिलिव्हरी कुठे देत होते हे लोक?
हा डिलिव्हरी बरेचसे राज्यात जात होती, specially M M R region, दुसरे इतर राज्ये. आणि आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. यामध्ये ऑलरेडी एक फॉरेन नॅशनल पकडलेला आहे. याच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचे लिंक आहे किंवा नाही याबाबत पण तपास सुरू आहे.
तर तेलंगणा पोलीसला कळला नाही का एवढा मोठा तिकडे फॅक्टरी चालू आहे?
खूप हुशारीने हा केमिकल फॅक्टरी सुरू होती. इतर राज्याची पोलीस आणि एन सी बी वगैरे पण प्रयत्नशील राहतात, परंतु आमचे लोकांनी जे एवढी मेहनत केली त्यातून त्यांना यश मिळालेलं आहे.
सर, ज्या फॅक्टरीचा मालक आहे त्यांच्यावर याच्यापूर्वी काय गुन्हे आहे आणि कोण आहे तो, त्याची पार्श्वभूमी काय?
तो ॲक्च्युली बी एस सी कम्प्युटर शिक्षित आहे, टेक्निकल पर्सन आहे. त्याचे विरुद्ध एन सी बीमध्ये पण आधी एक केस दाखल झाली होती, परंतु अद्यापर्यंत हा याचं प्रमाण एवढा व्यापक आहे ते कदाचित जो आहे ते सर्वप्रथम उघड झालेला आहे.
सर, क्या आपको लगता है कि पूरे हिंदुस्तान?
अद्यापर्यंत जो आहे या केसमध्ये बारा आरोपी आपण अटक केलेले आहे. त्यामध्ये फॅक्टरीचे मालिक, केमिकल स्पेशलिस्ट आणि एक फॉरेन नॅशनल पण त्यामध्ये.